सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. जिल्हांतर्गत बदली 2025ची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे आणि या बदल्याच्या संदर्भात एक नेहमी प्रश्न आपल्यापुढे येणार आहे की अवघड शाळांची यादी केव्हापर्यंत घोषित होणार आहे. तर त्याबाबतचं आज एक पत्र आलेलं आहे. ते पत्र नक्की काय आहे ते आपण समजून घेऊया. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांचं हे पत्र आहे, दिनांक 5 मार्च 2025 रोजीचं. हे पत्र राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व यांच्यासाठी आहे. तसेच वेन्सिस IT service private limited company, जी की बदली प्रक्रिया संपूर्ण पार पाडणार आहे, त्यांच्यासाठी देखील हे पत्र आहे. या पत्राचा विषय आहे सन 2025च्या जिल्हांतर्गत बदल्यांसाठी अवघड क्षेत्र घोषित करण्याबाबतचं. तर आता काय आहे या पत्रामध्ये सांगितलेलं आहे आणि कधीपर्यंत जिल्ह्यातील अवघड शाळा घोषित होणार आहेत याविषयी आपण माहिती समजून घेऊया. पहा, उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन पत्राच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे कारवाई करण्याबाबत आपणास कळविण्यात येत आहे. 1, दिनांक 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार अवघड क्षेत्रातील शाळांची यादी दर 3 वर्षांनी मार्च महिन्यात पुनर्विलोकन करून सुधारित करण्याची तरतूद आहे. यापूर्वीची अवघड क्षेत्राची यादी सन 2022मध्ये सुधारित करण्यात आली असल्यामुळे सन 2025च्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेकरिता सद्यस्थितीत सन 2025 स्थित अवघड क्षेत्रांची सुधारित यादी प्रसिद्ध करणे आवश्यक आहे. 18/6/2024 रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे दर 3 वर्षांनी मार्च महिन्यामध्ये अवघड शाळांची यादी काय करायची आहे, सुधारित करून ती घोषित करायची असते. यापूर्वी अवघड क्षेत्रातील शाळांची यादी सन 2022 मध्ये सुधारित करण्यात आली होती आणि आता 2025 साली जिल्हांतर्गत बदली असल्यामुळे सद्यस्थितीत आपल्याला 2025 स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी प्रसिद्ध करणे आवश्यक असणार आहे. त्यानुसार सन 2025 स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी 15 मार्चपर्यंत घोषित करण्याबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदांनी कार्यवाही करायची आहे. तर येणाऱ्या 15 मार्चपर्यंत सर्व जिल्हा परिषदांनी अवघड क्षेत्रातील शाळांची यादी काय करायची आहे, घोषित करायची आहे. या कालावधीत अवघड क्षेत्राची सुधारित यादी घोषित न केल्यास सन 2022ची अवघड क्षेत्राची यादी ग्राह्य धरण्यात येईल. तथापि काही प्रश्न उपस्थित झाल्यास त्याची जबाबदारी संबंधित जिल्हा परिषदेची राहील. जर 15 मार्च 2025 पूर्वी जिल्हा परिषदेने अवघड क्षेत्रातील शाळांची यादी जर जाहीर नाही केली तर यापूर्वी 2022 साली जी अवघड क्षेत्रांची यादी जाहीर झाली होती किंवा ज्या शाळा अवघड क्षेत्रामध्ये होत्या तीच यादी या ठिकाणी काय राहणार आहे, कायम राहणार आहे. तसेच अवघड क्षेत्राची यादी सुधारित करताना संवाद छायेचा प्रदेश म्हणजेच कम्युनिकेशन शॅडो एरिया हा केवळ महाप्रबंधक BSNL यांच्या अहवालानुसार ग्राह्य न धरता अशा ठिकाणी अन्य कंपनीचे नेटवर्क उपलब्ध आहे का हे देखील तपासावे. यामध्ये उदाहरण दिले पहा, जिओ असेल, एअरटेल असेल किंवा वोडाफोन किंवा आयडिया. पहा, यापूर्वी अवघड क्षेत्राची यादी जाहीर करताना संवाद छायेचा प्रदेश म्हणून फक्त BSNL किंवा महाप्रबंधक यांचाच अहवाल ग्राह्य धरण्यात येत होता. पण आता यामध्ये सुधारणा करून यामध्ये सांगितलेलं आहे की जिओ असेल, एअरटेल असेल किंवा वोडाफोन सारख्या किंवा आयडिया सारख्या इतर जे कम्युनिकेशन कंपनी आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी अहवाल लक्षात घेतला जाणार आहे. 3 क्रमांकाचा मुद्दा आहे, सन 2025 स्थित अवघड क्षेत्राची सुधारित यादी 15 मार्चपर्यंत घोषित झाल्यानंतर याबाबतची माहिती ऑनलाईन पोर्टलवर भरण्याकरता 8 दिवसांची मुदतवाढ देण्यात येत आहे. जर 15 मार्च 2025 पर्यंत अवघड क्षेत्रातील शाळांची यादी जाहीर झाली तर तशी माहिती पोर्टलवर भरण्याकरता 8 दिवसांची मुदतवाढ देखील देण्यात येत आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये जिल्हा अंतर्गत बदलीसाठी एक महत्त्वपूर्ण आपण अपडेट पाहिली की अवघड क्षेत्रातील शाळांची यादी 15 मार्च 2025 पर्यंत घोषित करायची आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.